माय बाई, तुमच्या सुनीनं तर मस्त इडली बनवली जी वहिनी. आ, आणि सांबार इडली मस्त लागून राहिली. आ, चांगली तर स्वयंपाक बनवते जी तुमची सून, हाय का नाही? मस्त तर स्वयंपाक बनवते, फक्त बनवाचा नेटच लागते, हाय का नाही रोशनीले?
नाही, बनवते की नव्हते सारच जी, सारच बनवते. मी शिकवलं ना जी तिले, पहिले काहीच नव्हतं येत तिले. मामाच्या घरी शिक्षणाले होती ते लहानपणापासून, 10वीच्या नंतर इकडं आली तर तवाच यायचं जुळलं दोघाचं, माया पोराचं. आणि तिथं शाळेत असतानाच मग यायचं ते पोटोशी राहिली लग्नाच्या पहिले रोशनी, तर मग लवकर घाई गडबडीत मग विचार करायला वेळच भेटला नाही, करूनच घे द्यावं लागलं. उठून पळाले होते ना माय, तुम्हाला माहित आहे का? उठून पळाले होते दोघे जण.
आ, उठून पाहिले होते म्हणजे न हे बी उठूनच पाहिले का दोघे जण? आ, आणि म्हणजे तुम्ही तयार नव्हते का लग्नाले?
जी करून देणार होतो लग्न, आता जुडवाच्याच फिकरात होतो. तर पंडितजी नाही का, पंडितजी तो म्हणे यायचं लग्न एवढ्या वेळेस काढा आणि तेवढ्या वेळेस काढा. आता मी बाई त्या पंडितजीच्या मतानं ऐकत राहिली आणि आम्हाला काही माहित नाही यायचं काय गबाड आहे तर दोघाचं. माहित पडलं तर नंतर जेव्हा हे उठून पळाले का नाही, तेव्हा आमच्या धाकाच्या हे गाणी उठून पळाले. हा का घरी माहित पडन बा हे वाली रोशनी हे आहे बा म्हणून गरोदर आहे, तर मग त्याले लागला बेव, तर उठून पळाले ते. मग मोठ्या मुश्किलनं का नाही हे करू करू बाई आणलं, आले बाई घरी. हा, तर लगेचच मग 15 दिवसात लग्न लावून दिलं. 15 दिवस नाही हो माय हो नंदाबाई, 8च दिवसात लग्न लावून दिलं. वावरातच लावलं होतं लग्न यायचं वाला. मग काय करता मग आता? <laughs> असंच दिलं लावून, तरी बरं लावलं म्हणा, लग्नासारखं लग्न लावलं होतं आणि वावरात लावलं होतं.
अरे देवा, हो का जी? बापा बापा, म्हणजे मग यायच्या लग्नाला एक वर्ष व्हायचंच आहे का? मग यायच्या लग्नाला एक वर्ष व्हायचंच आहे?
हो जी, लग्नाला एक वर्ष व्हायचंच आहे त्याले, पोरगीच झाली पहिले. <laughs> काय करता मग आता? <laughs> काय करता मग आता? जमानाच उलटा निघाला, आपण काय करावं, आहे का नाही? <laughs> काय इडली, जाऊ द्या. <laughs> काय विचार करता, डोक्याला ताप येते विचार करू करू. जाऊ द्या, <laughs> जे झालं ते झालं. पोरगी आहे बरोबर, आणि आता ते वागली पाहिजे बाई चांगली. हा, माई सून तशी चांगली आहे म्हणा, एवढी काही हे नाही आहे जी, साधी सिंपलच आहे ते. पण ते टेटरपणा करते कधी कधी, जिद्देल आहे. माई तिची सशी आहे जी, माई बी अशीच आहे ते चंदा. अंगात आली म्हणजे चांगली राहिली तर चांगली राहते, आणि तिच्या अंगात आलं का बस, अरे बापरे बापरे, लयच तुफान आहे ते.
ह्या पोट्ट्यानं कशी काय पटवली जी मग, तिची माय एवढी तुफान असल्यावर?
आजी सूरजही कमी नाही आहे.
केली तसंही त्यानं तिच्या पोरीसोबत लग्न, पण थोडी काही कमी आहे का? मग उतरवूनच ठेवते माय तो आला. काही मांग नाही पाहत, पुढं नाही पाहत, लहान नाही पाहत, मोठं नाही पाहत. त्याचा बापही नाही तसा. तुमचा भाऊ तरी आहे का तसा? हा एकदम. हा, पण हे पोट्ट अजबच निघालं बा सूरज.
आता याच्यापेक्षा होता म्हणलं मग <laughs> एकडं बैल चारायला गेलता कोणाच्या होईत. हा बैल त्यानं काहीतरी शिवी दिली वाटते त्या बैलवाल्या, म्हणजे ज्याचे बैले होते त्याचे. यानं का नाही जे दांडा फेकून मारला का नाही त्याच्या डोक्यावर, आ डायरेक्ट तो माणूस खालीच पडला आणि पळत आला होता. यो घरी लहान होता तेव्हा, सॉरी, असं 10, 12, 12-13 वर्षाचा असन, 13-14 वर्षाचा असन दादा. आम्ही लहान लहान होतो म्हणा, <laughs> मी लहान होती आणि तरी दादापेक्षा असन ना मी 4 वर्षांनी लहान. आता मग घरी आल्यावर तो माणूस पैसे तर दिलेच नाही त्यानं, पण नाही का भांडायला आला होता <laughs> घरी तो, रिपोर्टच देतो म्हणे, रिपोर्टच देतो म्हणे. मग माय बाबा आई त्याचे कसे तरी हातपाय जोडे आणि मग का नाही त्यानं विचार केला, मग नाही केलं. अरे बापरे, त्याला लय डेंबूर आलं तर रक्तच निघालं होतं. मग असा पडला होता <laughs> खाली का नाही तो. <laughs> काही विचारू नका, दादाही लय बदमाश होता, लयच खाड्या आणायची दादाही बी.
माय बाई हो, मोठीच बदमाश होती जी मग तुमचे भाऊ. हा, आता तर नाही आहे तेवढे. नाही नाही, पण राग गिग आला ना, अरे बापा बापा, सूरज ना तुमचे भाऊ सारखेच आहे रागाच्या बाबतीत.
हो, माय भाऊ बी रागाला काही कमी नाही म्हणा वहिनी. बरं, आपली काजल कुठं गेली जी? आणि रोशनी नाही दिसत.
रोशनी भांडे घासत असन ना. काजल माहित नाही गड्या. काजल, ए काजल.
दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? सारे वादों का भरम पल में वो तोड़ गया. गम के इस मोड़ पे लाके वो मुझे छोड़ गया. मैं भी उस मोड़ की दहलीज पे सो जाऊंगी. उम्र भर उसके लिए अजनबी हो जाऊंगी. हाँ सितम शौक से मुझ पे दिलदार करे, उसको हक है वो मुझे प्यार करे या ना करे. दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? सारं माझं जीवन खराब करून टाकलं यानं.
किती काही नाही म्हटलं तरी आता मला दुसरं तर हे लागनच, करा तर लागनच मला दुसऱ्यासोबत. आई बाबा म्हणन त्याच्यासोबत. या ह्यो जर चांगला निघाला असता तर किती चांगलं झालं असतं मायवालं. माई सगळी गलतीच झाली, माय सगळं चुकलं. माय बापाच्या मतानंच करा लागते, स्वतःच्या मतानं पण केलं ते असं गड्ड्यात जाऊन पडली मी. बरं झालं माई आई बाबा होते चांगले बनून. वेळेवर भेटले ते मला, नाही तर जीव द्यायची पाळी आली होती मायसोबत. मायवर त्या कुत्र्याचं कधीच चांगलं होणार नाही, नालायकाचं. मला फसवलं चांगलं लग्नाच्या पहिले किती म्हणे, त्यावर एवढं प्रेम करतो, तेवढं प्रेम करतो, चाकून हातही कापून राहिला होता. मी म्हटलं मी नाही करत त्यासोबत तर. मला धमकी दे मारायची, मी मारून टाकीन म्हणे स्वतःले. आणि मी लग्न केलं तर मलेच मारते डुकऱ्यावानाचं. किती नालायक निघाला तो. सामना सांगडी काढतो ना आता चांगली. त्याला सोडणार आहे का बाई? मी सोडणारच नाही अशी.
आता कायले लढतं व? हा, असंच पाहिजे ह्यावाल्या पोट्ट्याले. आजकालचं मोठं प्रेम यायचं उतू जाते. हा, प्रेम, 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 प्रेम. कोणतं खड्ड्यातलं पेन होय तर काय माहित का बाप्पा. हे रोशनी तशीच. आ, मार आपल्या मतानं केलं आणि जायच्या वेळेस नाटकं करे आता. आ, बरं झालं नेऊन दिलं मायनं तर. हा, नाही तर मोठी नाटकं करे, असाच आहे तो, तसाच आहे तो. यायले लग्नाच्या पहिले नाही दिसत का गड्या कसा आहे कसा नाही आहे तर? लग्न झाल्यावरच काऊन दिसते? आ, हे पोट्टी बाई ना कशी लढून राहिली आणि मार गाणे म्हणून राहिले. हा, सारे गाडो का भरम दिल मेरा तोड दिया. हा, काय म्हणा अशीच गाणे म्हणत भयाडवानाच्या पोट्ट्या आजकालच्या. मायबापही मोठी यायच्याच मतानं नाचते. हा, ते राणी, हा, स्वतःच्या मनानं केलं नाही. ते पोट्टी चांगली आहे म्हणा आता तिच्या घरी, तिचं पहिलंही लय बेकार होतं. हा, आणि हे रोशनी, रोशनी तर एकदमच आहे. हा, जायच नाही, जायच नाही, आत्ता गेली बाप्पा. आणि हे पोरगी बी कितीक दिवस राहते तर काय माहित का बाप्पा. आ, नाही तर सूरजचं लग्न नसतं झालं तर निर्मलाबाईनं मागितली असती इले, हाय का नाही? पण मोठी आहे काय का दिसते बी ना मोठी ते त्याच्यापेक्षा. माई जर पोट्टी गिट्टी असती ना आणि तिनं जर असं म्हणलं असतं का मला प्रेम लव्ह मॅरेज करायचं आहे, हा, अशी झोडपली असती का नाही धरून. हा, प्रेम प्रेम सगळं विसरूनच गेली असती. काय बापा प्रेम आजकाल जिकडं तिकडं थेच दिसते. हा, आणि मार भांडते मग लग्नानंतर. हा, तू न मी न मी न तू न तू न मी आणि मी न तू आणि तू असा न तू तशी न तू इशी न मग तू तशी. अय बाई, काय नाव आहे हो ते वालं वा? अय
अरे, भुलाई काय म्हणते न काय नाही, दिसते मोठी चांगली म्हणा, दिसायला गिसायला चांगलीच दिसते. काय झालं जी काकू? काय काय म्हणता? मला आवाज दिला का तुम्ही? हो ना वा बिचारे, दुसरं कोण आहे हो बाई इथं उभं? तूच तर दिसून राहिली हो बाई, तुलेच आवाज दिला. त्या मामी, तुई मामी आहे का घरी? तुई मामी आहे ना जी काकू, आहे ना. मामी घरीच आहे. मामी आम्ही आलो तेव्हापासून वावरात तर जात नाही, घरीच आहे त्यावाल्या. अहो बिचारे, ते तर मलाही माहीत आहे व. अहो काही नाही, बिशीचे पैसे वय आणून द्यायला आली होती. आहे का नाही का बा म्हटलं घरी, म्हणून आता तू अंगणच झाडत दिसून राहिली तर विचारून राहिली. आणि काहून लढून राहिली होती हो बाई? गाणं म्हणून राहिली होती, लढून राहिली होती. काहून हो, काय झालं हो? काय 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 नाही काकू, काय नाही, काय नाही, अशीच गाणं म्हणून राहिली होती मी. काय नाही, काय नाही. जा ना, मामी आहे ना घरात, मामी आहे बसलेल्या, जा. हाय हाय, घरी घरीच आहे मामी, जा ना, जा ना तुम्ही. हो हो, जातो जातो, सांगणार तर नाहीच म्हणा.
तुझी आजी झोपली आहे. चालतं का आपण बोलायला जाऊ? हा इथंच आहे ना मागच्या साईडले बोल. हा, चालतं काय व? हा, इकडंच आहे, जवळ जवळच आहे ते झाड. जाऊ ना. हा, चल ना, जाऊ ना आपण दोघे जण. तुझी आजी तर झोपली आहे. काय बोल बोल करतले, खाल्लेच नाही का बोल किती? काय तू पण बोल बोल करताना तत्तला बोलत जात. मला बी ते असेल तर तत्तला बोलता येते पाय. आ, आणि तू एक ठेप द्यायचे मग माझ्या तोंडात. आ, बोल बोल करता निसता. पिंकी, एक फुकट त्या पायावर ठेवून आता चांगली, त्या पायात मला टाकून काढी ना, नक्की तू तर, आ, मला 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 म्हणतो तत्तला बोलते म्हणून, आ, मला चिडवतं काय तू? थांब, थांब, मी माझ्या बाबाले ना आईले नाव सांगतो, आ, मग तर येते ते बाबा बिनकामाचे भांडत मग माझ्या घरी, आ, जोला जोलात, हा, आता माझ्या बाबाच आहे, ये माझ्या बाबाले, हा, मग तर माझ्या बाबा तुले, त्या बाबाले आता चांगले मारलन मग, हा, थांब बरं, थांब, थांब, तू मला चिडवतं काय? बरं, ये, ये तू महाराज, ये, झेंडू लेकाचा, आ, माझ्या अंगणात काय खेळतो मग? माझ्यासोबत खेळत नको जात जाऊ मग तू. बिलकुल माझ्यासोबत खेळायला यायचं नाही तुला. मरशील, मरशील का? मरशील का तू? हा, मरशील, मरशील. आता तू माझ्या घरी येत नको जातो. माझ्या घरी बिलकुल यायचं नाही तुला बाबू. चाल माझ्या घरी, माझ्या घरी. हा, माझ्या घरी यायचं नाही तुला. हे, तू आलं घालते होय. हा, हे लट्टा आहे, लट्टा. मी लट्टावर उभा आहे आता. मी लट्टावर उभा आहे. मग सांग बरं, काय करतो मग आता तू? सांग, सांग आता काय करतो तर. इथं तू आलाय तुम्ही आता. इथं उभी राहतो मग. तू तिथं उभा राहतो, मी इथं उभा राहिला. होय तिकडं. हाय, हाय, मला खेटू नको, हाय. माय ठरके काय बोलून राहिली तू? आ, मला चिलू नको बाई तू, हा, तुला सांगतो. आणि मला खेटू नको. तिकडे वळ, तिकडे वळ, तिकडे वळ लवकर. माझ्या अंगाला टच नाही करायचं. तिकडे वळ, तिकडे. टच नाही करायचं माझ्या अंगाला, टच. खेटू नको मला. आई, ढकलून हा, तुला सांगतो मी पिंके. पाय मग मी पिंके. ते केसावर येईन मग मी दाखवशील तर. मग आम्हा अंगणातून तिकडं. चल, चल लवकर, होय, होय तिकडं. मला मारलं ना तुला. हा, बुक्की मारली ना मला. चल होय मग, चल होय मग अंगणातून तिकडं. डालो डालो, अडून किती हो? आता हे काय तुझ्या अंगण आहे का? हे लोल आहे ना, लोल. हे लोल वाला नाही राहत. हे लोल आहे माझ्या बाबाच्या होय मग. हे लोल आहे माझ्या बाबाच्या होय. चिलवूनच राहिली मला तू, चिलवूनच राहिली, चिलवूनच मला, चिलवूनच. अयो, मला एवढ्या जोरात लात मारली काय हो तुला पिंके माय पोटावर. ए, काय होय रे? काय मारू राहिले रे एकामेकाले, हो रे? ए, पिंके? काय लात मारली होती त्याले? पिंकेनं मारलं मला. पिंकेनं मारलं. पिंकेनं मारलं मला. का मारलं पट्टे त्याले? हा, का मारलं? मोठ्या याने मारलं मला. केवढ्या जोरात माझ्या गालावर, पाठीवर बुक्क्या बुक्क्या मारल्या. नाही ते काकू, हे खोटी बोलते. हे मला हाकलून देऊन राहिले, तिकडं वळ, तिकडं वळ, मला लाथा मारून राहिले, नाही रे, मी मारलंच नाही, हे मारून राहिले, हाकलून राहिले. हे लोल होय म्हणते, माझ्या अंगण होय म्हणते. यस बदमाश पोट्टी आहे, लयच बदमाश पोट्टी आहे. का मार राहिली होती त्याले? आ? खोटारडे, नुसतं पाहून राहिली तुले. आ, लात मारूनच राहिली होती तू त्याले. आ, हाकलून राहिली होती ना तू त्याले. का मार राहिली सांगा लागते का त्या मायले आता? आ, चांगली मारायला लावतो त्या मायले, आ? कायले मारतो त्याले? त्याला दवाखान्यातून आणलं पहिले. आ? आणि त्याला मारू राहिली का? ते तब्येत नाही राहत ना पहिलेच बरबाद. ते मलाच म्हणते, तो मारते तर नाही दिसत. मी मारलं तर दिसलं मोठे आईले, मलाच म्हणते मोठे. हो का? आ? तूच तर मारताना दिसली मले. त्यानं कुठं मारलं? तो बिचारा एका साईडला उभाच तर होता. उभा राहिले. नालायक वानाची पोट्टी, दिवसेंदिवस लयच बदमाश होऊन राहिली हो तू. आ? त्याची माय आली म्हणजे अजून भांडाली गिंडाली म्हणजे मग? हा, वावरात गेली तर चांगलं राहतं का काही का काही? हा, हा. आजी कुठं आहे तुझी? झोपून आहे आजी. आजी झोपून आहे आणि तू कुस्ती खेळतो इकडं. आता का मारलं तू त्याले? लक्षात ठेव मग मी आपटीन धरून तुले. हे घे इडली अन खाय. अन बाबू, तू खातं का रे पिंट्या? तुला लागलं का रे बाबू? आ? त्या मायले की सांगू नको मा. चल माझ्या घरी, मी तुला देतो. ह्या पोट्टीले, ह्या पोट्टीसोबत राहत नको देतो, हे मारते ना तुला. मला बी खायचे आहे काकू, पण हे देत नाही मला खायला, हे देणारच नाही. घे, घे आणि खाऊन घे बरोबर ना. मारत नको जात जाऊ बाई, असं माराव नाही हो बाई कोणाले. आ? मारत नको जात जाऊ. तो बिमार राहते पहिलेच तर, त्याच्या मायले सांगितलं म्हणजे ते आईले मारन ना मग त्याची आई. जाय खाऊन घे, त्या आजीले दे जो, हा? हो. बाबू पिंट्या माझ्या घरी चाल. तुझी माय गेली का रे बाबू वावरात? हो काकू, वावरात गेले. बरं बरं, रडू नको, चाल चल, तुला देतो मी इडल्या खायच्या ना तुले. चाल चाल. आज किती माय दोन तीन. चाल रे, ये रे बाबू पिंट्या, ये ये. लढलो हो बिचारा. काकू मस्त आहे, निर्मला काकू मस्त आहे. चाल रे बाबू, पटकन ये.